सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्याच्या नवीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर दिवाळीची सुट्टी संपली, सगळं काही झालं, दिवाळी झाली, मुलांच्या शाळा देखील चालू झाल्या. दोन दिवस झालंच आम्ही मग गावावरून परत आलो. तर आता मुलांच्या स्कूल चालू झाले, त्यामुळं आपलं जे काय रोजचं आपलं रुटीन असतं तेही माझं चालू झालं. तर मी सकाळच्या नाश्त्यासाठी आणि रुद्राच्या डब्यासाठी मस्त असे मिक्स कडधान्य हो मी भिजत टाकले होते. त्याच्यामध्ये सगळं काही होतं, मूग, मटकी, वाटाणा, चणे, आपले म्हणजे राजमा वगैरे जे काय आपलं मिक्स कडधान्य असतं ते मी सगळं असं भिजत टाकलं होतं. आणि त्याचे मस्त असे मी पोळ्या बनवल्या आणि छान असं ते मिक्सरमधून एक हिरवी मिरची, अद्रक वगैरे टाकलं आणि मिक्सरमधून काढून त्याचे मस्त असे रुद्राच्या डब्यासाठी आणि सकाळी नाश्त्यासाठी छान असं बनवलं. रुद्रला डबा भरून दिला आणि तवर इकडे शौर्याचंही मस्त असं खायचं चालू होतं. सकाळी उठल्या उठल्या ते म्हणली मला लाडू दे, लाडू दे. मग त्याला मी लाडू खायला दिले. खात बसले, मस्त आहे मस्त आहे असं म्हणत आहे. तर सगळं काही जसंच पड तसंच पडलेलं आहे, कारण सकाळी आंघोळ वगैरे नाश्ता वगैरे हो हो होय करण्या करायलाच साडेआठ वाजता रुद्राची साडेआठची बस असते. मग त्याला एकदाशी स्कूलमध्ये पाठवलं की मग बाकीच्या कामांसाठी मी निवांत होते. मग बाकीचे काय आपलं कामे रोजचे असतातच, मग ते मी रुद्राला स्कूल पाठवल्यानंतर आपलं निवांत मग करत असते. तर मी सकाळी पाणी सातला येतं, मग मी सगळ्यात आधी कपडेच मशीनला लावून घेते, कारण मशीनला कपडे धुवायचे म्हटल्यानंतर भरपूर असं पाणी लागतं आणि पाणी पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे सकाळी फक्त एक अर्धा तास पाऊण तासच पाणी येतं. मग त्यावेळेत मशीनला कपडे लाग लावले की धुवून होतात. मग मी सकाळीच लावत असते कपडे. तर नवीनच मी आता वॉशिंग मशीन घेतलेली आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहीत असेल, वर्लपूलची मी वॉशिंग मशीन घेतली आहे. तर त्याच्यामध्ये छान असे कपडे धुवून होतात. नाईन के जीची आहे. तर मस्त असे कपडे सकाळी कपडे झाले की बाकीचं मग आपलं. आणि आजकाल कसं झालं आहे, भरपूर उन्हाळा आहे की पावसाळा आहे की हिवाळा आहे तेच समजत नाही. पाऊस तर कधी पण येतो आहे, त्याचा काय भरोसाच नाही आहे. तर मग सकाळीच कपडे धुवून टाकले की आपलं मग सुकून जातात जर हवा वगैरे सुटली तर. आणि हवा पण भरपूर सुटते आजकाल, तर मग बरं पडतं सकाळीच कपडे धुवून टाकले. नंतर मग मी जेवणासाठी लागले आणि जेवण वगैरे बनवून झाल्यानंतर मग डायरेक्ट मी संध्याकाळीच व्हिडिओ शूट केला.
काय आणलं, काय आणलं पप्पानी?
तर मिस्टर कामावरून आले होते, येताना त्यांना दिवाळीचंच हे गिफ्ट होतं जे राहिलं होतं त्यांना द्यायचं, तर ते घेऊन आले होते.
गिफ्ट गिफ्ट आणलं? आ, खोल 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 बघू काय आणलं.
मोठं काहीतरी आहे, चॉकी आहे.
नाही खोलना. खोला नाही. खोलना.
दादा खोलतोय.
तर पप्पा असे नवीन काहीतरी घेऊन आले की मुलांना कसं खूप आनंद होतो की पप्पांनी काहीतरी खायला घेऊन आले.
येते का खोलायला? फाडायचं नाही, थांब.
तर तेच शौर्या आणि रुद्र जोपर्यंत ते उघडून देत नाही तोपर्यंत काय शांत बसत नाही. मग त्यांना उघडून दिलं, त्याच्यामध्ये भरपूर असा खाऊ होता.
हम्म, चांगलं होतं. नंतर नंतर चांगला टेस्ट आलाय ना. नाचो क्रिस्प.
तर येताना आमच्या यांनी भा भाजीसुद्धा घेऊन आले होते, कारण येताना मला कुठे बाहेर मग मी जात जास्त करून जात नाही, कारण पाऊस पण कधी कधी पडतो, मग जायचं तर मुलांना पण घेऊन जायचं. मग मी येतानाच त्यांना म्हणत असते भाजी घेऊन या, कारण तिथे जे उतरतात बसमधून तिथे सब्जीवाले वगैरे बसलेले असतात. मग त्यांनाच म्हटलं घेऊन या. मग येताना त्यांनी मस्त असे टमॅटो, कोथिंबीर आणि आपली शेवग्याची शेंग, घेवडा, कांदे बटाटे पण संपले होते, तेही ते घेऊन आले होते. कांदे बटाटे, लसूण असं काही भाजीपाला घेऊन आले होते येतानाच. मग त्याला म्हटलं भाजीपाला साफ करून ठेवावा, कारण कोथिंबीर तशीच जर आपण ठेवली, कंटाळा केला तर मग ती फ्रीजमध्ये जरी ठेवली तरी पण ते खराब होऊन जाते. मग मी साफ करून व्यवस्थित प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये किंवा बरणीमध्ये असं ठेवलं की भरपूर दिवस अशी फ्रेश राहते. मग कोथिंबीर अगोदर मी साफ करून घेते, कारण साफ करून ठेवली की बरं पडतं, जास्त दिवस टिकते. आणि घेवडा पण मी म्हटलं सोलून ठेवावा निवडून. मग शौर्यानी दोघींनी मस्त असा घेवडा निवडून ठेवला, कारण शौर्याला भाजी मी काय करत असले की तिला पण थोडं काहीतरी करायचंच असतं. तर मग सॉक्स बघा घातले तिने पप्पाचे, नको म्हणताना प घाल घालून बसले. तर इकडे थोडीफार मम्मी माझी आणि शौर्याची मजा मस्ती चालू होती, गाणी लावली होती, त्यामुळे थोडंफार आपलं शौर्या गाणी म्हणत म्हणत माझ्यासोबत हे करत होती. आणि त्याच्यानंतर मग भाजी वगैरे मस्त निवडून ठेवलेली फ्रीजमध्ये ठेवून दिली. आणि त्याच्याचेच मग थोडासा घेवडा होता, त्याची पातळ भाजी बनवली मी, कारण भाकरीसोबत मस्त लागते. घेवड्याची पातळ भाजी बनवली आणि त्याच्यानंतर मग मी भाकरी बनवायला घेतल्या.
भातही शिजवून घेतला होता. मस्त अशी थोडीशी मी ग घेवड्याची असं पातळ भाजी बनवली होती भाकरीसोबत खायला. आणि मस्त अशा दोन तीन भाकऱ्या मी बनवून घेतल्या, कारण दोन तीन भाकऱ्या आम्हा दोघांसाठी पुरेशा होत्यात. मुलं काही खात नाहीत, खाल्लंच तर एक कॉर्बर अर्धी इतकंच खातात, तर त्यांच्यासाठीही होऊन जाते त्याच्यामध्ये. आणि जास्त एक्स्ट्रा केली तरीही ती वाया जाते, कोण खात नाही, त्यामुळं दोन तीन भाकऱ्या पुरेशा होऊन जातात. मग मस्त अशा मी भाकऱ्या बनवल्या. आमच्या यांना काय होतं, चपातीच आवडते, भाकरी आवडत नाही, तरी पण मी आपली बनवत असते, कारण बनवल्यानं बनव बनवल्यानंतर आपोआप खातात. तर मग मी बिन सांगताच त्यांना भाकरी बनवते आणि नंतर जेवणाच्या वेळी समजतं की अरे भाकरी बनवले. मग मी म्हणते आता बनवले तर खा, फेकून थोडीच द्यायचे, मग खातात ते. मग मग तशी सवयही त्यांना लागते, कारण चपाती चपाती कधीतरी एक टाईम भाकरी खाल खाल्लं तर चांगलं असतं. मग मग असे बनवत असते, कारण मला भाकरी आवडते. म्हणून मी माझ्यासाठी मी ज्वारीचं दळण मी एक दोन किलो तीन किलो असं मी भरत असते, कारण कधीतरी आपली मग एक एकटीला जर बनवायचं असेल तर आपली एक भाकरी बनवली की काम होऊन जातं. तर मस्त अशी इकडे घ घेवड्याची आपली पातळ अशी भाजी मी बनवली, मस्त अशी कोथिंबीर त्याच्यामध्ये चिरून टाकली आणि मस्त असं आपलं रात्रीचं जेवण भात, घेवड्याची पातळ भाजी, भाकरी आणि त्याच्यासोबत मस्त असं कांदा वगैरे, पापड, लोणचं तर असतंच. मस्त आपलं संध्याकाळचं जेवण झालं. आणि चला बाय, आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.